नमस्कार शेतकरी मित्रांनो, aadhunik sheti tantra या चॅनल तुमचं स्वागत आहे. जे काय पाणी हरभरा harbhara pani vyavasthapan म्हणजेच जे काय हरभऱ्याला पाण्याच्या ज्या हे लागतात मात्रा, तर त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आता बघा, पाणी हरभऱ्याला द्यायचं हे कधी द्यायचं आणि कधी नाही, तर ते फार महत्त्वाचा विषय. आणि ह्याच्यामध्ये जे काय हरभरा पीक असते ते पाण्याला जे अतिसंवेदनशील आहे, म्हणजे ह्याला अति जर पाणी झालं तर ते पण योग्य नाही किंवा त्याचे दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याला गरजेनुसार पाण्याचं व्यवस्थापन हरभऱ्यामध्ये करणं फार महत्त्वाचं आहे आणि जास्त अति पाणी हे हरभऱ्यासाठी धोकादायक किंवा चांगलं नसते. तर आता आपण जे काही खरीपचे पीक निघाल्याच्या नंतर जर समजा आपलं जे काही मशागत वगैरे झाल्याच्या नंतर जर ओल चांगली असली तर आपण पेरणी म्हणजे हरभऱ्याची करू शकतो. आणि त्याच्यातच जर एखाद्या वेळेस काय होते की आपण एखाद्या मधातच पीक समजा काढून समजा हे करत असतो पेरणी, तर त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं, जर ओल नसली चांगली तर ओलीत म्हणजे जमीन ओल ओलवायची आणि ओलवणं झाल्याच्या नंतर आपण काय करायचं की हरभऱ्याची पेरणी कराय करायची आहे. तर त्याच्यामुळं काय होईल, जे काय आपल्या हरभऱ्याची उगवण शक्ती ती चांगली राहील आणि असं तुटक तुटक किंवा म्हणजे उशिरा निघणार नाही हरभरा. तर हे झालं समजा पेरणीच्या टायमाचं. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस पेरणी उगवून झाल्याच्या नंतर जे काही पाण्याची गरज जर असली तर समजा तर आपल्याला पाणी समजा जवळपास पंचवीस सत्तावीस दिवसाला पाणी द्यायचं आहे. जर भारी जमीन जर असली आणि जर आवश्यकता नसली तर नाही दिलं तरी चालते, पण जर समजा यदा कधी द्यायचा असला तर तुषारनं आपण चार पाच घंटे दिलं तरी बी समजा ओके होऊन जाते. तर हे झालं वीस पंचवीस दिवसाच्या नंतरचं पाण्याचं नियोजन. आणि त्याच्यानंतर तुमचं समजा समजा जे फुलं येण्याच्या अगोदर, तर फुलं येण्याच्या अगोदर तुम्ही पाणी म्हणजे देऊ शकता, पण जी काय फुलं येण्याची अवस्था आहे तर त्या फुलं येण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे पूर्ण फुलात जर प्लॉट बसला असेल तर त्या टायमाला आपल्याला पाणी समजा पिकाला देण्याची आवश्यकता नाही किंवा देऊ नये. कारण कशामुळे की जे काही फुलं असतात त्याच्यामध्ये पाणी देणं हे चांगलं नसते. तर काय करायचं, एकतर फुलं येण्याच्या अगोदर पाणी द्या किंवा एकतर समजा पूर्ण फुलं बसली आणि थोडीफार घाट्याची म्हणजे घाटे समजा थोडी थोडी दिसायलेत आणि पूर्ण फुल बसलं की पाण्याचं नियोजन समजा दुसऱ्या करायचं. आणि त्याच्यानंतर आता कसं असते, कधी कधी आपलं जे हा साधारण समजा हलकी जमीन जर असली तर मग आपल्याला ते काय पाण्याचं नियोजन कधी कधी लवकर करावं लागते. म्हणजे जरा फुलं जर थोडी असली आणि जर फुलं जर सुक झाड जर पीक जर सुकत असेल किंवा उन्हानं वाळत असेल तर त्याला देणं गरजेचं आहे. पण काय करायचं, थोडं अगोदर द्यायचं पाणी, म्हणजे फुलं नेमकी हिवू आली की. तर अशा टायमाला आपल्याला काय करायचं, पाण्याचं नियोजन करायचं आहे. आणि नंतर जे शेवटचं पाणी समजा दुसरं किंवा तिसरं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं की जे पूर्ण फुल बसलं की पाणी दोन अडीच तास जरी दिलं तरी म्हणजे चांगलं होऊन जाईल. तर अशा प्रकारे जर आपण पाण्याचं व्यवस्थापन केलं तर निश्चितच याचा फायदा होईल. धन्यवाद.